विशेषतः कर्मचारी, अधिकारी, शासकीय सगळी मंडळी, विशेषतः शेतकरी संघटनेचे तानाजी शेठ असतील, अंबादास शेठ, संभाजी शेठ, राजू शेठ डोमशे, योगेश तोडकर, सगळी मंडळी उपस्थित, डॉक्टर गणपत डुंबरे, हे सगळी मंडळी सातत्याने खरं तर वर्षभर येत असतात, मार्गदर्शन करतात, सांगत असतात, धोरणात्मक निर्णय घ्यायला भाग पाडतात. ते करू. बाजारभावाच्या बाबतीमध्ये काय काय मागील वर्षी आपण डिस्लरी प्रकल्पाचं विस्तारीकरण केलं. तुम्हाला मी आकडा सांगितला का एवढा आपण खर्च केला. त्याच्याबरोबर आपण आता नवीन कारखान्याचं विस्तारीकरण करतोय. त्या मोठ्या बाबी आहेत. त्याच्यातून सगळ्यात महत्वाचं या सगळ्या याच्यामध्ये 30-35% स्वनिधी आपला आहे. म्हणजे आता जे काम चाललंय त्याच्यामध्ये 25-26, बरोबर ना, 25-26 कोटी रुपये आपण आता आपण 27 कोटी रुपये आता आपण स्वनिधीतून इथं खर्च केलाय. डिस्लरीला 25-30 कोटी स्वनिधी आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं का मागील वर्षी आपण आपली FRP 26, मागच्या वर्षी किती होती आपले? 2600 होती. आपण किती दिले? 2900 दिले ना, 3050 दिले. विना कपात आपण विना कपात दिले ना 3050 रुपये. आणि आज या वर्षीची आपली FRP जी आहे ती 2697 रुपये 42 पैसे आहे. ती FRP आपण पूर्ण केलेली आहे आणि आतापर्यंत आपण 2900 रुपये आपण शेतकऱ्यांना पूर्णपणे खात्यावरती जमा केलेले आहे. दिवाळीसाठी आपण शेतकऱ्यांना नक्कीच आपण त्यांची दिवाळी गोड करू. शेठबाबा अण्णा यांनी कधी दिवाळी गोड केली नाही असं झालं नाही. संचालकांनी पण आमच्या सातत्याने निर्णय घेतला. आणि तुम्हाला आताच आताच डिक्लेअर करायचा का? एकदाच करायचा का? हा ना. बरं ठीक आहे, तुमच्या सगळ्यांच्या खातर दिवाळीला पैसे जमा करू आणि 3200 रुपये विघ्नहर कारखान्याचा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी आम्ही जमा करू. विना कपात, एकही रुपयाची कपात नाही. आणि या वर्षीचा हा फायनल बाजारभाव 3200 रुपये असेल. आता कसं आहे, 1 रुपये देऊन काय भांडण लावतो काय आमची?
मी सगळ्यांना धन्यवाद देतो. संचालक मंडळाच्या वतीने आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझी एक सगळ्यांना विनंती राहील का आपण आता विषय पत्रिकेवरील सगळे विषय घेणार आहोत, ते एकमुखाने आपण या ठिकाणी ते विषय मंजूर करावे. आणि आपल्याला सगळ्यांना विनंती राहील की आपण आता एक्सपान्शन करतोय, कारखान्याला जास्तीत जास्त ऊसाची गरज आहे. आपण सगळ्यांनी चांगला ऊस पिकवावा आणि सगळा विघ्नहर कारखान्याला घालावा अशी विनंती करतो. सगळ्यांना धन्यवाद देतो आणि सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.